वरद काय करतो? वरती बसत तुला नाही, मीच उठायला इथून. तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ घेतोय, कारण की वेळ भेटला. हाय श्रुती,
नाही.
काय चालू आहे तुझं?
काही नाही चालू माझं.
मग
काय चालू असणार आहे?
अजून चिडलेलीच आहे का? तुला म्हटलं ना जाऊ जाऊ जाऊ. तिच्या मम्मीला भेटायला जायचं, आम्ही जालन्याला आलेलो आहे सध्या. तर तिचं म्हणणं आहे मम्मीला भेटायला आता एवढे दिवस सण होते तरी म्हणलं जाऊ, थांब थोडं, नाही का वऱ्यात?
तू काय हाव म्हणतो?
तर जाऊ आपण एक दोन दिवसात मम्मीला भेटायला.
मी आता सकाळी विचारलं तुम्हाला, इथं बसली तुम्ही खुर्चीवर, तुम्ही काय म्हणले मला? दुपारी जाऊ.
गाडी नाही आहे, पप्पाची गाडी पंक्चर झालेली आहे.
आणि आता आता काय म्हणले की नाही जायचं म्हणून.
जाऊ ना नंतर, थांब ना थोडं, थांब ना थोडं, जाऊ ना.
म्हणजे हे कोणतं बोलणं आहे असं डायरेक्ट पलटायचं?
मम्मी कुठे गेली? मम्मी घरीच आहे ना आज.
काय माहित कुठे गेले.
जाऊ ना थोडं, थांब ना. तर विषय असा आहे बघा, श्रुतीचं जॉईनिंग लेटर आलं. कुठे श्रुती?
ती इथे टीव्हीवर.
हे बघा, श्रुतीचं जॉईनिंग लेटर आलेलं आहे.
कोणतं याची पन्नी कुठे टाकली?
पण विषय असा झाला की आता आम्हाला कळत नाही आहे काय करावं, कारण की आता आलेले सण, जसं की आत्ताच महालक्ष्मी गणपती झाला, आता देवी आलेले आहे. श्रुतीची जॉईनिंग आहे 17 तारखेपासून. तर काय करावं काहीच कळत नाही आहे. तेच आमचा विचार चालू होता. मम्मीला बघू आता काय म्हणते मम्मी, पप्पा तर नाही आहे घरी. काय वाटतं श्रुती, जायला पाहिजे?
हा, जायला पाहिजे.
पण जॉईनिंग थोडी लेट पण भेटू शकते ना, करू शकते ना तुला जॉईन लेट, नाही का?
घट बसतात 22 तारखेला. जायचं कधी आहे?
17 तारखेला
17 तारखेला, 15 तारखेला, 15 किंवा 17 अशी मॅच आहे.
तेच म्हटलं लागलो मग मी तुला.
तर घट बसल्यावर आपण किती 25-26 तारखेला वापस येतो, म्हणजे 2-3 दिवस जातात फक्त याच्यातले.
नाही ना, 17 तारखेपासून 9 दिवस, 17 तारखेपासून 10 दिवस पुढं पकडणं नाही होणार.
तेच सांगू राहील, 17 तारखेपासून कशाला पकडायचे?
17 तारखेपासून सुरू होणार आहे ना जॉईनिंग.
15-17 अशा 2 तारखा दिल्या तिने मला. तर ती नेमकं कोणत्या तारखेला चालू होईल ते नाही माहिती.
तर बघू. पण ते साईन करून हे केलं का, मेल केला का तू?
केला.
हो का?
ते पण पार्सलवाला आलं होतं, माहितीच नाही. ते इथं गल्लीत येऊन गेला तो पार्सलवाला, पण मी फोनच नाही उचलला. मी फोनच नाही उचलले, मग तो चालला गेला. मग नंतर त्याचा मी मॅसेज बघितला, मग त्याच्या ॲड्रेसवर त्यांनी बोलवलं होतं, मग तिकडून जाऊन घेऊन आलो.
काय नाही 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 हाला नेड बंद यायचं काय चालणार ते आहे का? लय हुशार व्हावं लागलं वरद पण आता. वरद वरद इकडे बघ, हा लावतो वरद, हाय कर तू सगळ्यांना एकदा. हा लावू आपण, हाय कर तू पहिले, हाय कर ना. ए पिल्ले हाय, फ्रँकीशी दे अजून एक.
तू कोणाच्या घरी आला? बाबा. हे कोणाचं घर आहे? बाबा. बाबाचे घर आहे. बाबा कुठे गेले? कुठे गेले बाबा? हा, थैली घेऊन गेले. कुठे गेले?
इकडे बघून बोल ना, कुठे गेले बाबा? बाजारात. काय आणायला गेले? चाकी आणायला गेले ते तुझ्यासाठी? बापरे, थैली भरून. वा हो हो. तर विषय असाच आहे की आता याची जॉईनिंग तर आलेली आहे, पण कळत नाही आहे काय करावं.
पोरांनी कसं खेळले मोडून टाकले आमची चिवताई गेली तोडली.
हे बा खेळणे वगैरे तोडले, महालक्ष्मीतले खेळणे पण काढले त्याने खेळायला, ते पण तोडून टाकले. कुठे गेली ती?
दुकानात.
कशाला?
काय होतं?
काय आणलं?
कुठं काय आणलं ते दुकान अर्धी उघडून अर्धी बंद आहे.
मग अर्ध सामानाचं अर्ध ते ठेवून द्यायचं. हां, काय आणायचं?
मग तू राशन तर आणशील आता. काही का होईना आणशील का तू?
मला माहिती तुला आणायचं सुपारी किंवा सोप
मला तशालाच पडलेली काय मी का भाकर आहे का ते खायला?
खात असेल तुम्हाला काय बाकी नाही का वरात?
जेवण झालं चहा प्यायला लागतं आपल्याला बरं आम्हीच खातो बाबा तेच मराचं काय आपल्याला.
मग काय खायचं तुला? काय काय आणायचं होतं?
ते माहिती
दोरा आणायचं त्यांना.
ते दुकान अर्धी उघडून अर्धी बंद आहे.
ते हे का माळ आहे त्यांच्याकडं, ती माळ आहे का हे झाली ती दाट दाट.
माळीचं बिन ते बी ते आंघोळचं.
हा, त्यांना थ्रेडिंग बी करून द्यायची बाबा. मग तर
ह्या वयात तुला?
मग
त्याला काय होतं आता केली नाही किती 4-5 वाऱ्या केली.
मग
माझं ते दोरा तिकडं आहे आपला, इथं दोराच नाही.
तुम्ही काय तिकडे काय करा, तू काय करते का तिकडे काय काम ते द्वाऱ्याचं? हप्ता नेऊन ठेवते पसारा.
आता मला काय माहिती, मला काय माहिती ते लागणार आहे.
कामाची वस्तू ती ठेवायची, बिन कामाची वस्तू ती घेऊन जायची.
बरं, विषय असा आहे, 17 तारखेला आम्हाला काम आहे पुण्याला, काम तिला तिची जॉईनिंग करायची, तिला काम लागलं तर जाऊ का आम्ही?
जा की मग, चांगलं आहे ना.
पण मग देव्या येते.
अरे होतं सगळं.
कोणाच कोणातून राहत नसतं का बरोबर श्रुती?
मी तर हाव म्हणा.
मग ते असं नाही आता तुम्ही नाही म्हणून देवी नाही बसायची, बसत तर लागणारच आहे
ते चाललं.
मग महालक्ष्मीच टायमाला कोण नाही म्हणले तुम्ही असं?
आपल्याला. अरे ते
महालक्ष्मीचं वेगळं होतं.
ती पण देवीच आहे, ती पण हेच आहे, हे बी आपल्या घरातलं ना वसच आहे.
महालक्ष्मीचं आपलं घर ते नवस आहे, पण त्याच्या नाही फरक असतो.
मग काय फरक असतो?
हे नाही करावं लागतं महालक्ष्मीचं आपल्याला, तितकं करावं लागत नाही ना देवीचं. देवीचं तितकं करावं लागत नाही. महालक्ष्मी जादा असतं घरात कामं, फराळाचं करणं, सगळं काही स्वयंपाक गायपाक लय कामं असते ते. आपल्या घर रोज थोडी करायचं काही स्वयंपाक तिकडं.
मग मी तेच म्हणतो, तेव्हा जरी बी नसतं बोलवलं तर मग तेव्हा पण एक काम होतं.
ए बाई, ते काय थैला खेळणी काय थैली खेळणी करायली का तू? हा, अगं नाशिकहून आणलेली ती थैली, ती एक दुसरी कर, ती नको करू.
मग काय करायचं त्याचं तुम्हाला?
चांगली थैली आहे ती, चांगली थैली बाबा गल्ला करते.
काही नाही होत, राहू दे.
मग चांगल्या थैलीत तुम्ही खेळ भरला का यो? नको बरं, टाकून ती दुसरी थैली घ्या.
त्या पन्न्या फाटू राहिल्या, एक पन्नी कुठं टाकली काय माहिती पोरांनी, इकडं तिकडं पडा लागली ती.
मग दुसरी थैली तिथे ठेवलेली मी अजून, त्यातली घे ना एखादी चांगली थैली सापडली बाई हिला.
मग महालक्ष्मीला बी आलं नसतो आपण, तुझं म्हणतो श्रुती.
अरे महालक्ष्मीला जरूर आहे niranjan यांना पाहिलं किती केलंय तिनं, तो बी किती केलं मध्ये जाऊन त्यांचं.
तेच म्हणालो मग मी, आता बघ तुम्हीच करून घ्या मग.
जाऊ दे, त्यांना राहायचंय मस्त मित्रांसोबत मज्जा मज्जा करायची, त्यांना जाऊन वाटायला लागलं म्हणून.
जाऊ नाही वाटायला लागलं काय त्या श्रुती, तू सांग ना.
जाणं होतं म्हणून हाय आता येस तिथं झोपायला, रात्री झोपायला तिथं देव देवी बशी का ग? आ
हा,
आपलं ते
त्यांना असं वाटतं ते अध्यक्ष आहे, त्यांच्याशिवाय पान हालत नाही, असं म्हणणं आहे आहे ना.
टमाट्यावर कामं करायला लागते, बाहेरचे हो घरातले हो.
पण मग एकदा मला नवरात्र झालं की मग काय, मग कुठं काय सण आहे
मग मोठं एकच नाही दिवाळी.
काय तेव्हा नाही आलं चालतं मग तेव्हा पण काय आलं मग आता नाही.
नवरात्रात झाले की दसरा, दसरा झाले की दिवाळी.
मी तेच म्हणायला लागलो मग आता गेलं की मग यायचंच नाही दिवाळीला बी नाही कशालाच नाही, मग डायरेक्ट पुढच्या वर्षी पाहू आता डायरेक्ट महालक्ष्मी गणपती.
पागल टाकुराच्या पाहते बाबा.
नाही का ग? मग आता गेलं तर मग याला कशाला दिवाळीला कशाला यायचं? दिवाळी बी होती, दिवाळीला थोडी आपल्याला काय करावं लागतं, घरातलं काय आपण तिकडं करू शकतो.
आणि दिवाळीला ते शाळेला सुट्ट्या असतात ते 15 दिवस.
मग आपण तिकडं करू शकतो ना, आपण करू शकतो ना तिकडं,
ह्याच्यात भरू का?
बर,
आपण करू शकतो ना तिकडं.
ती थैली दिसायला चांगली आहे, ती मोकळी आहे, पण ती काय ते कशा करता घेतलेली आहे?
नाशिकहून आणलेली कशा करता काही कामं कमी आणली असं ना ती तुम्हाला खेळ भरायला आणलेली थैलीत.
यांचं काहीतरी वेगळंच चालू. मी काय म्हणालो मग, काय यायचं आपण दिवाळीला?
सणाला इकडं नाही यायचं तर कशाला यायचं मग?
मग हे काय आता काय सण आहे तर काय मग?
ते सण 15 दिवस बाकी आहे अजून. याची 15 दिवस घालायची आहे का तुम्हाला इथं?
15 दिवस नाही, कामच आमचं 15 तारखेला आहे, सुरू होणार आहे.
बरं मला एक सांगा, आता काय करायचं?
आता तो मम्मीकडे जायचं होतं ना, तू म्हणत होती ना एवढं व्हायची.
आता मग जायचं तर आहेच, तर 2 दिवस जाऊ तिथं का 15 दिवस राहणार नाही का?
मग मग जाऊ आपण पुण्याला, मी तेच म्हणालो मग. पण मग लक्षात ठेव, दिवाळीला नाही यायचं.
अवघडच माणूस आहे हे.
अवघडच प्रश्न आहे याच्यावाला.
मग कामच करायचं ना, मग कशाला करायचं?
ए पोरा, तुझ्या पप्पाला उत्तर दे प्रश्नाचा. ए पोऱ्या, हो इकडं.
बरं तुला जायचं पुण्याला? जायचं?
मग म्हणायला लागलो.
अरे मारू कोण राहिला?
ए वरत इकडे
पुण्याला जायचं तुला?
जाय तू एकटी. हिची थैली भरून दे वरत. चल, हिची मम्माचे कपडे थैली देऊन टाक, जाऊ तिला एकटीला. जाय म्हणतील, उठ म्हणा, जाय, उठ लवकर म्हणा, उठ उठ उठ.
ओय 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 ओय,
फरशी पुसून घेणं लागेल इकडची, काल बी नाही फरशी पुसली.
म्हणून तर आम्हाला लागलं ना, आवरू दे ना पटकन रे.
ते बाबा आले का अंग बिंग टाकून खाली पण मग फरशी नाही पुसली.
वरत तसं मारू नये ना, तू मारायला शिकला बरं आता.
लयच वर राहत बे पोराचं मारायला.
ए नेरड्या,
इकडे बघ, सॉरी म्हण.
याच्यात टाक चल. ते हे पण आण.
वा.
जाऊ दे मग, जातो आम्ही उद्या परवा. मग जाऊ आपण उद्या परवा, मग डायरेक्ट पुढच्या वर्षीच.
पाय आता
ते पप्पाला विचार काय करत ते, येऊ दे त्यांना.
पप्पाला काय विचारतात, आपला निर्णय आपण ठरवलं होतं ना पुण्याला पहिले जायचं. त्यांना आता विचारून त्यांना काय आपण काय कन्फ्यूज असून त्यांना करायचं. सरळ सरळ मी सांगाल तेच करून मग.
बर.
तुला कधी बोललं तिथं तर
17 तारखेला, 15 ते 17 तारखेला,
मग जायचं ना 15-17ला.
15-17 तारखेला बोलवलेलं आहे. पण मग मग नवरात्र जाते तर जाऊ द्यायचं, मग मग दिवाळीला पण नाही यायचं.
जा मग.
तू माझं ठीक आहे, माझं सोडून द्या, तुम्हाला राहायला जाईन का?
मी राहीन ना, माझं काही नाही.
बरोबर का?
वरच पाहिजे ना दिवाळी इथं. फटाक कोण फोडेन?
फोडू आम्ही तिकडे फटाके, आहे ना बरं.
वरच ध्यान येईन ना मला मग.
तिकडं.
हा, फोड ना फटाके.
काय खाल्ली तर? शोप खाल्ली.
मी फोडतो फटाके.
फटाके.
अगं मग फोड.
ए बुरशा, आंघोळ कर पहिलं. आले. कटिंग करायची तुला कटिंग.
तर चला बघू पुढं काय होतं काय नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. तुम्हाला सांगेनच मी काय निर्णय होतो काय नाही. जायचं 17 तारखेला जायचं आहे का नाही जायचं आहे. वरद बाय कर.
वरात.
जो कोणी आपला व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांना subscribe करा.
ए वरात.
पा पा किती धिंगाणा आला. बाय कर, चल एकदा बाय बाय कर, बाय बाय कर ना. जाऊ दे, ते तर करणार नाही. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.